नमस्कार. सायली अर्जुन बोलत असतात. त्यावेळेला सायली अर्जुन खूपच नाराज असतात. सायलीच्या हातात तो दागिना असतो. त्यावेळेला सायली म्हणत असते, हा दागिना नक्की कुणाचा, आपण कसं शोधून काढायचं, मला तर खरंच कळत नाही. तेवढ्यात अर्जुन बोलतो, सायली खरं तर हा दागिना त्या साक्षीचाच असला पाहिजे. जर का हा दागिना त्या साक्षीचा आहे हे जर का आपल्याला समजलं तर सगळंच संपलं. कारण तुम्हाला माहिती आहे का, इथल्या इथे ही केस सॉल्व्ह होईल. म्हणजे त्या खुनाच्या रात्री ती साक्षी त्या ठिकाणी होती हे सिद्ध होईल. हे ऐकून सायलीला खूपच आनंद झालेला असतो. तेवढ्यात प्रिया जोरात दरवाजा उघडते आणि मोठ्याने हाक मारते, सायली. तेव्हा सायलीच्या हातून तो दागिना खाली पडतो आणि प्रियाच्या पायाशी जाऊन पडतो. तेव्हा मात्र प्रियाचं लक्ष त्या दागिन्यावर जातं आणि प्रिया खूपच हादरते. प्रिया तो दागिना स्वतःच्या हातात घेते आणि त्या दागिन्याकडे बघतच राहते. सायली अर्जुनची नजरसुद्धा प्रियावरना काही हटत नसते. त्या दोघांची नजरसुद्धा प्रियावरती अगदी ठामपणे असते. अर्जुन तिच्या नजरेकडे बघत असतो. तिच्या नजरेतले ते दृश्य पाहून त्याला कळून चुकलेलं असतं की हा दागिना नक्कीच प्रियाचाच आहे. तेवढ्यात मात्र प्रिया स्वतःशीच बोलते, हे तर माझंच लॉकेट आहे, हे यांना कुठे सापडलं? नक्कीच हे त्या आश्रमामध्येच सापडलं असणार. आता जर का मी बोलली तर एक पाऊल माझ्या दिशेने होईल. नको नको, आता मी काही बोलायलाच नको. तेवढ्यात प्रिया सायलीजवळ येते आणि सायलीच्या हातात तो दागिना देते आणि सायलीला म्हणते, सायली अगं हा घे, हा दागिना कसला आहे? तेव्हा लगेच सायली बोलते, काही नाही, तू इथे कशाला आलीस तेवढं फक्त सांग, बाकी तुला कोणत्याही प्रश्नाशी काही एक देणं घेणं नाही. तेव्हा मात्र प्रिया बोलते, काही नाही, पूर्णा आजीने तुला लवकरात लवकर खाली बोलवलंय, कारण तुला उपवास सोडायचा आहे ना म्हणून. तेव्हा सायली बोलते, हो मी आलेच, तू काळजी करू नकोस, तू पुढे हो. तेव्हा लगेच प्रिया बोलते, मी कशाला काळजी करेन, मला काही काळजी करायची गरज नाही. आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावर बोलायचंच नाही, हा विषयच आता इथल्या इथे थांबलाय. खरं सांगायचं तर मला आता हा विषयच नको. तेव्हा मात्र प्रिया तिथून निघून जात असते, पण तिच्या मनात मात्र सारखा एकच प्रश्न चालू असतो, तो म्हणजे तो दागिना. तो दागिना अर्जुन आणि सायलीच्या हातात काय करत असेल? नक्कीच त्या दागिन्याबद्दल काही विचार करत असतील का? नाही नाही, एवढ्याशा दागिवरना दागिन्यावरनं काय विचार करणार आहेत, त्यापेक्षा न विचार केलेलाच बरा. मी जर का उगाच त्या गोष्टीचा विचार करत राहिले तर कदाचित कुणाला तरी माझ्यावरती संशय येईल, त्यापेक्षा मी गप्पच बसलेलं बरं, असं ती स्वतःशीच म्हणत असते. तर इकडे अर्जुन सायलीला म्हणत असतो, सायली तुम्ही त्या प्रियाच्या डोळ्यातील चमक बघितलीत का? तो दागिन्या बघितल्यानंतर तिच्या मनातली एक भीती तिच्या डोळ्यात दिसली. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर अगदी बरोबर.
म्हणजे तुम्ही जे स्वतःशी स्वतःच्या मनाला सांगितलं ना ते सुद्धा मीच सांगत होते. मी सुद्धा समजावत होते की खरोखर प्रियाच्या मनात कोणती तरी भीती आहे आणि ती भीती मला सुद्धा दिसली. आणि खरं सांगू का, आणि मला या गोष्टीचा खूप आनंद झाला की तुम्ही सुद्धा ती भीती ओळखलीत. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, म्हणजे तुम्हाला कळतंय तुम्ही काय बोलताय ते? जरा विचार करा, म्हणजे तुम्हाला स्वतःला समजायला पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, पुरे, आता मला या गोष्टीचा विचार करायचा नाही. या गोष्टीचा जर का विचार करत राहिले तर मात्र सगळंच फसलं. तेव्हा मात्र प्रिया खूपच हादरलेली असते. प्रियाला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. प्रिया स्वतःशीच बोलते, आता तर या गोष्टीचा विचारच करायला नको, काही झालं तरी शांतच राहिलेलं बरं. तर इकडे अर्जुन आणि सायली खाली आलेले असतात. त्यावेळेला अर्जुन मुद्दामून तो दागिना सगळ्यांना दाखवत असतो. तो दागिना बघून प्रियाच्या मनाची घालमेल वाढत असते, तिला खूप भीती वाटत असते. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, अर्जुन अरे हा दागिना कोणता आहे आणि तू आम्हाला सगळ्यांना का दाखवतोस? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, पूर्णाजी हा दागिना आपल्याच घरातील एका व्यक्तीचा आहे. पण काय आहे ना पूर्णाजी, कितीही काही झालं तरीसुद्धा ती व्यक्ती तो दागिना तिचा आहे कबूलच करणार नाही ना. तेव्हा लगेच प्रिया बोलते, म्हणजे अर्जुन तुझं काय म्हणणं आहे, हा दागिना माझा आहे? अर्जुन जरा तरी विचार कर बोलण्याआधी. त्यावेळेला लगेच सायली म्हणते, अगं तन्वी जरा शांत हो. प्रिया तुला एक गोष्ट कळत नाही का, अर्जुन सरांनी कुठे म्हटलं की हा दागिना तुझा आहे म्हणून? म्हणजे हा दागिना तुझा आहे तर खरंच मला खूपच वाईट वाटलं प्रिया, हा दागिना तुझा असून सुद्धा तू खोटारडेपणा केलास. तुला असं वागून काय मिळालं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव प्रिया, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुझ्याशी या बाबतीत काहीच बोलायचं नाही. तू जे काही वागलीस ते चुकीचं वागलीस, पण तू मात्र ते कबूलच करणार नाहीयेस आणि मला आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया खूपच हादरलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता कोणाचंच काही ऐकायचं नाही. मान्य आहे तुम्हाला कदाचित माझा राग आला असेल, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा हा दागिना माझा नाही. तेव्हा अर्जुन प्रियाचं सटासट थोबाड फोडतो आणि तिला म्हणतो, लाज नाही वाटत? अगं जरा विचार करून बोल, हा दागिना तुझा आहे तरी सुद्धा तू नाही म्हणतेस. मला खरंच तुझ्या वागण्याची कीव येते, कीव. मुळात तुझ्याशी कसं वागावं तेच मला कळत नाही. जरा विचार करून बोलत जा तन्वी, कारण तू जे बोलतेस ना ते चुकीचं आहे हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
तेव्हा प्रिया बोलते, अर्जुन तुझी हिंमतच कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सरांनी तर आता फक्त तुझं थोबाड फोडलंय. मला जर का राग आला ना तन्वी तर मी काय करेन ते तुला कळणार सुद्धा नाही. एक नंबरची खोटारडी निघालीस तू. तुझ्यासारख्या मुलीला धडा तर शिकवायलाच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. आणि मला तर या विषयावर बोलायचंच नाही. आता तर विषयच पुरे. काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. खरं सांगायचं तर लवकरात लवकर स्वतःच्या गोष्टीचा विचार कर, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते. तन्वीला तेव्हा खूपच राग आलेला असतो. तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषय समाप्त. आता काही झालं तरी मी या विषयावर तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच सायली बोलते, गप्प बस, आधी स्वतःचा खोटारडेपणा लपवतेस आणि जसा स्वतःचा खोटारडेपणा सर्वांसमोर येतो तेव्हा मात्र तू ही नाटकं सुरू करतेस. मला तर आता तुझ्याशी या विषयावर बोलायचंच नाही. मुळात एक गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि आता तर विषयच समाप्त. तन्वी, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते. तन्वी मोठ्याने बोलते, पुरे, मी एवढं काही केलं नाही की तुम्ही माझ्याशी असं बोलताय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुन आणि सायली प्रियाचं खरं रूप सगळ्यांसमोर आणतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.